मित्रांनो, महाराष्ट्र राज्य अपर पोलीस महासंचालक गुन्हे अन्वेषण विभागामध्ये एकूण सोळा पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरातीबद्दल शैक्षणिक पात्रता काय आहे, वयाची अट काय आहे, पगार किती भेटणार आहे, निवड पद्धती कशा प्रकारे आहे, डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. अशाच प्रकारच्या माहितीसाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरात या ठिकाणी गुन्हे अन्वेषण विभाग महाराष्ट्र राज्य पुणे येथे येथून या कार्यालयामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. एकूण पदे खूपच कमी आहेत, फक्त सोळा जागांसाठी ही पदभरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पदाचं नाव आहे सहाय्यक शासकीय दस्तऐवज परीक्षक. ठीक आहे, याचं पेमेंट स्टार्टिंग पेमेंट हे एकदम गटकच आहे, परंतु एस पंधराचं पेमेंट आहे असणार आहे. स्टार्टिंग पेमेंट हे एक्केचाळीस हजार आठशे आहे आणि एंडिंग पेमेंट हे या ठिकाणी याच्यापर्यंत एक लाख बत्तीस हजारापर्यंत जाईल. हे एक्केचाळीस हजार असलं तरी इथे स्टार्टिंग पेमेंट जर तुम्ही विचारात घेतलं तर ते साठ हजार ते पासष्ट हजारच्या पुढे गेलेले बघायला भेटणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी महत्त्वाची माहिती येते, बघू शकता अर्ज सुरुवात झालेली आहे आज दिनांक आज सुरुवात झालेली आहे फॉर्म भरण्यासाठी. ठीक आहे, अकरा मार्च पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. आज अर्ज सुरू झालेले आहेत. पदाचे नाव वगैरे पेमेंट वगैरे मी तुम्हाला सांगितलं. तर जागा जर आधी सांगितलं मी तुम्हाला सोळा आहे. जर इथं बघितलं तर येथे एस सी कॅटेगरीला एक जागा, एस टी कॅटेगरीला जागा नाही, विजाला जागा नाही, त्याच्यानंतर भज ब ला जागा नाही, भज क ला म्हणजे N T B N T बीला एक जागा आहे आणि एन टी डीला देखील एक जागा आहे, एन टी डीला एक जागा आहे. विशेष मागास प्रवर्ग इथे जागा नाही. इमाव म्हणजे ओबीसीला इथं पाच जागा आहेत, पाच जागा आहेत. तुम्ही बघू शकता इथं एक पुरुषांना आहे आणि दोन महिलांना या जागा आहेत. माजी सैनिक पदवीधरांना देखील इथं जागा आहेत. त्याच्यानंतर S C B C S C B सीला येथे तीन जागा आहेत, बघू शकता. ई डब्ल्यू एस तीन, ई डब्ल्यू एसला तीन जागा आणि राखीव म्हणजेच ओपनला दोनच जागा या ठिकाणी आहे. अशा प्रकारे सोळा जागा आहेत. सर्वात महत्त्वाचे त्यामध्ये शैक्षणिक पात्रता महत्त्वाची आहे. तर या ठिकाणी बघू शकता शैक्षणिक पात्रता नीट बघून घ्या, जास्त आहे. तर मान्यताप्राप्त विद्यापीठातील विज्ञान शाखेतील पदवीधर मुख्य विषय विषय या ठिकाणी रसायनशास्त्र व भौतिकशास्त्र उपविषयासह प्रथम अथवा द्वितीय श्रेणीतील पदवीधर किंवा बघू शकता न्याय सहाय्यक विज्ञान शाखेतील पदवीधर बी एस सी म्हणजे फॉरेन्सिक सायन्स येथून पास झालेला असावा किंवा म्हटलेला आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने वेळोवेळी विहित केलेले संगणक त्याला येणे गरजेचं आहे आणि मराठी आणि हिंदी भाषेचे आवश्यक असून ज्ञानावश्यक गुजराती आणि उर्दू भाषांचे ज्ञान अतिरिक्त पात्रता समजले जाईल. ठीक आहे, बाकी शैक्षणिक पात्रता हे दोनच पॉईंट आहे, एवढेच पॉईंट आहे. ठीक आहे, हे बघून घ्या तुम्ही, तुम्हाला मी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये वयाची अट जर तुम्ही येथे जर बघितली, शारीरिक पात्रता आहे ते बघू शकता इथे महाराष्ट्र शासन गृह विभाग शासन निर्णय सत्तावीस पाच दोन हजार आठ नुसार अपंगांना अपात्र ठेवण्या ठरवण्यात येईल, म्हणजे अपंग इथे पात्र असणार नाहीत. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं वयाची अट ओपन म्हणजे खुला प्रवर्ग अठरा ते अडतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. मागासवर्गीय उमेदवार अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता आणि अंशकालीन अठरा ते पंचावन्न वर्षापर्यंत आणि माजी सैनिक वगैरे त्यांच्या सेवेनुसार त्यांना सूट भेटून जाते याच्यामध्ये. ठीक आहे. आता महत्त्वाचे याचा अभ्यासक्रम वगैरे काय आहे ते देखील पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, एक मिनिट. आता इथे अभ्यासक्रमाची माहिती नीट समजून घ्या. बघू शकता, अर्हताप्राप्त उमेदवारांची दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षेमध्ये भाग एक मध्ये भाग एक मध्ये या ठिकाणी एकशे वीस गुणांची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्नांची भाग या ठिकाणी तुमची परीक्षा घेण्यात येईल एकशे वीस साठी आणि भाग दोन मध्ये ऐंशी गुणांची निरीक्षण चाचणी ऑनलाईन पद्धतीनेच घेण्यात येईल. ठीक आहे, निरीक्षण चाचणी ऑनलाईन पद्धतीनेच घेण्यात येईल. ठीक आहे, दिलेल्या प्रश्नांची तुलनात्मक परीक्षा आकलन करून देणे आवश्यक राहील. ठीक आहे, म्हटलेलं आहे. आणि भाग ऑनलाईन भाग एक परीक्षा एकशे वीस गुणांची असून वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्नांचा समावेश असेल आणि प्रत्येक प्रश्नामध्ये दोन गुण असतील, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असतील. ठीक आहे, ज्याच्यामध्ये काय असणार आहे बघू शकता, मराठी परीक्षेचे मराठी आणि इंग्रजीमध्ये तुम्ही देऊ शकता. आणि परीक्षा या ठिकाणी विषय कोणते राहतील बघू शकता, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, त्याच्यानंतर गणित, इंग्रजी, मराठी आणि संगणक या विषयांची राहील. बघू शकता दोनशे म्हणजे ही दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षेसाठीचा कालावधी एकशे वीस मिनिटाचा एवढा राहणार आहे. ठीक आहे, आता जे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ना तेच मी इथे सांगणार आहे. अटी शर्ती वगैरे या ठिकाणी म्हणजे म्हणजे डॉक्युमेंट्स येथे दिलेलं आहे. ठीक आहे, महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र वगैरे हे ते दिलेले आहे. ठीक आहे, चुकीची माहिती वगैरे देणे आवश्यक नसणार आहे. पेमेंट हे आता टी सी एस किंवा ही I B P S परीक्षा घेईल तर येथे हजार रुपयाचं चलन आणि मागासवर्गीयांना इथे नऊशे रुपयाचं चलन. माजी सैनिकांना इथे कोणत्या प्रकारचे शुल्क इथे राहणार नाही. ठीक आहे, अशाच प्रकारची ही पूर्ण जाहिरात आहे. अभ्यासक्रमवरती डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, याच्यामध्ये कोणकोणते विषय वगैरे राहतील ते सांगितलेले आहे. काय असणार आहे, रसायन, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित, इंग्रजी, मराठी आणि संगणक आणि सामान्य ज्ञान या विषयांची राहणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारची ही माहिती होती. वयाची अट, पगार वगैरे सर्व माहिती सांगितलेली आहे. जे विद्यार्थी पात्र आहेत त्यांनी नक्कीच याच्यामध्ये अर्ज करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करून घ्या.